हॅलो, Janakis kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला करायचं आहे काशीफळ भोपळा. आपण हे चिरून साफ करून घेतलेला आहे आणि हा खूप आरोग्यदायी भोपळा आहे, ही पौष्टिक सूप आहे. तर आपल्याला काशीफळ भोपळ्याचं सूप करायचं आहे. त्यासाठी आपण एक शिट्टी करून घेऊ, कुकरला लावून घेऊ. या फोडी छान आपण साल हे सगळी काढलेली आहे, बिया वगैरे काढून साफ करून घेतलेला आहे, धुवून घेतलं आहे एकदा हे पाण्यामध्ये आणि आपण आता हे लावून घेऊ. आता ह्या काशीफळ भोपळा आपलं आपण शिट्टे करून घेतली, तर 2 शिट्ट्या करून घेतल्यात मी. हे मऊ झालं बघा, तुम्ही पाहू शकता, खूप छान शिजलेलं आहे. याला मिक्सरमधून काढून घेऊ सूपसाठी. हे आपण त्याला काही जास्त फिरवायची गरज लागत नाही. आपण हे 2 फक्त असे हे फिरवले, दोनदाच फिरवलं मिक्सर. तेव्हा छान आपलं सूप तयार, त्याचं तयार झालं, हे सगळं बारीक झालं भोपळा आपला काशीफळ भोपळा. आपण जे पाणी उकडलेलं पाणी होतं ना शिल्लक पाणी, त्याच्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये उकडून घेतले, तेच पाणी आपण हे विसळून टाकायलो आहे मिक्सरच्या भांड्यात. छान हे आपलं गरम करून घेऊ. आता उकळून घ्यायचं आहे आपल्याला हे. हे आपण सूप उकळायला ठेवलेलं आहे, गॅस चालू करून हे छान शिजवून घेऊ, असं चटचट चटचट करून. हे आपण थोडंसं याला पाणी घालू, जास्त घालणार ना, ते थोडं नाही, अगदी थोडं घालणार आहे आपण. हे आपलं छान सूप उकळलेलं आहे. या सूप जे आपल्याला करायचं आहे ना, त्याच्यामध्ये टाकू थोडी मिरेपूड, याच्यामध्ये टाकू थोडी जिरेपूड, हे जिरेपूड, याच्यामध्ये टाकू थोडासा चाट मसाला, म्हणजेच मीठ असतं चाट मसाल्यामध्ये पण, ते चाट मसाला. आपल्याला चाट मसाल्याचं मीठ जास्त आपले हे नाही, थोडं सूप आहे त्याच्यामुळं चाट मसाल्याचं मीठ भरपूर होईल. जर जास्त सूप असेल तर थोडं मीठ अजून थोडा चाट मसाला दोन्ही थोडं थोडं टाकलं तरी चालेल. तर हे सूप आपण गॅस बंद करून आपलं तयार झालेलं आहे. हे काशीफळ भोपळ्याचं सूप आपलं तयार झालं. हे गरमागरम सूप असं खायला खूप छान असतं आणि पौष्टिक पण असतं. तर असं मैत्रिणींनो, काय याला काहीच वेळ लागत नाही, फार झटपट आहे. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून पहा तुम्ही.